श्री क्षेत्र पिंपरी ते पंढरपूर ही प्रथम वर्षाची आज आमची दिंडी या ठिकाणी चौथ्या दिवसाचा मुक्काम लोधवडे या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी अंबिका निवास लोधवडे या परिवाराच्या मार्फत आजची आज सेवा होते. त्यांच्या घरामध्ये आज या पालखीचा विश्राम या ठिकाणी मुक्काम होतोय. चौथ्या दिवसाची सेवा या ठिकाणी अंबिका निवासमध्ये होते. मी Vishwas jadhav यूट्यूबर आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. सुंदर असं या ठिकाणी पालखीचं आगमन झालेले आहे. सुंदर अशी या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बैठक व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. या ठिकाणी भरपूर पाण्याची सोय आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते. सुंदर असे पताकाधारी या ठिकाणी उभे आहेत. डोक्यावरती कलश आहे, तुळशी वृंदावन आहे आणि या पालखीचं या ठिकाणी सहर्ष स्वागत केले जाते. लोधवडे या ठिकाणी आज चौथ्या दिवसाचा मुक्काम आमचा होत आहे. सर्वांचंच या सुंदर अशा सोहळ्यामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत होत आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये ही चाललेली पायी दिंडी श्री क्षेत्र पिंपरी ते या ठिकाणी आज लोधवडे गोंदावल्यापासून काही अंतरावरती असणार हे सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं ठिकाण. आजच्या दिवसाची सेवा या ठिकाणी लोधवडे या ठिकाणी आहे, मुक्काम आलेले आहेत. सुंदर असं या ठिकाणी स्वागत होतंय पालखीचं. सर्वप्रथम या ठिकाणी विनेकरी आणि कलशधारक यांचे चरण धुवून या ठिकाणी त्यांचं स्वागत होतंय दिंडीचं. या ठिकाणी दिंडी मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित सर्वच परिवारातील सह सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. रामकृष्ण हरीचा जप चालू आहे. अतिशय सुंदर असं गायन या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी चरण धुवून या ठिकाणी स्वागत होत आहे. सुंदर अशा क्षणाचे आपण साक्षीदार होत आहात. मी यूट्यूबर Vishwas jadhav आपल्या सर्वांचाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. पिंपरी आणि पिंपरी पंचक्रोशातील सर्व यूट्यूबवर येणाऱ्या सर्वच मित्रांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. येथून दिवसाची सर्व सेवा या ठिकाणी यूट्यूबवरती आपण देणार आहोत.
रामकृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, रामकृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
तुलसी मातेचं या ठिकाणी पूजन होतंय.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
विनेकरांनाही त्या ठिकाणी नाम लावला जातोय. त्यानंतर विनयधारक आहेत, त्या विनयाला त्या ठिकाणी पुष्पहार हा चढवला जातोय.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
रामकृष्ण हरीच्या नामस्मरणामध्ये या ठिकाणी या दिंडीचं सहर्ष स्वागत होतंय.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
विनयाला त्या ठिकाणी पुष्पमाला ही चढवली जाते.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
लोधवडेमधील लोधवडेमधील हा परिवार अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या दिंडीचं सहर्ष स्वागत करतोय.
राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम
सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी आजचा हा चौथ्या दिवसाचा मुक्काम होत आहे.
राम हरे जय जय राम हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
परिवारातील सर्वांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी पायी दिंडीचं स्वागत करताना अतिशय आनंद हा दिसून येतोय.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
या परिवाराचे कुटुंब प्रमुख या ठिकाणी चरणस्पर्श घेत आहेत.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
यानंतर
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
विनेकरी कलशधारक आणि तुलसी मातेचं त्या ठिकाणी आगमन होत आहे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
सुंदर अशा परिवारामध्ये
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम जय जय राम कृष्ण हरे.
सुंदर अशी झेंडूची रोपं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. विनेकरांचं स्वागत होत आहे.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरे जय जय रामकृष्ण हरे. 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 रामकृष्ण हरे. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्या भोजनाची सुव्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. सुंदर असा स्वयंपाकाची सोय या ठिकाणी आचार्य आहेत,
बघून उचलल्या असं हे
काय आहेत. सुंदर असं नियोजन चाललेलं आहे जेवणाचं.
जेवणाचं नियोजन चाललेलं आहे म्हणायचं.
हां,
चाललंय चाललंय. थांबा, तुमचं पाठवलं व्हिडिओ लाईव्ह टाकतोय. इकडं अडचण आहे. ए ते कपडे काढ आता, वाळले असते रे.
नाही इकडे हे अडचण आहे, इकडे तिकडूनच येऊ द्या.
नाही.
नाही येत.
पूजे नव्हतं पुन्हा काय काम होतं.
अजून आण.
बसा आता जरा बसू दे.
चांगली चांगली बघून आण. फुलं.
काय गावाकडे
तुम्ही पुढे निघा तिकडे पलीकडे.
अजून मी बसतो एखादं विचार तुम्ही सांगू
हो हो तेच सांग.
उद्याला काय आलं की ते ते आत
या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय सोबत टँकर आहे. त्याचबरोबर ज्या वस्तू आहेत वारकऱ्यांच्या त्यांच्यासाठी हा ट्रॅक्टर या ठिकाणी ताडपत्रीनं झाकून तयार केलेला आहे. आणि सुंदर अशा निसर्गरम्य परिसरामध्ये हा बघत आहात तो पिंपरी ते पंढरपूर जाणारा श्री बाळसिद्ध पायी दिंडी सोहळा याचा रथ आपण या ठिकाणी बघत आहात. यांच्या घराच्या प्रांगणामध्ये आपण या रथाचं या ठिकाणी विराजमान केलेलं आहे आणि सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी हा कार्यक्रम काहीच वेळामध्ये सुरू होतोय. धन्यवाद. मी यूट्यूबवर Vishwas jadhav आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आणि कारी सर्व नमस्कार करा, नमस्कार करा माऊली.